गोंडगाव बांबरूड शिवारात बिबट्याचे सायंकाळी 6 वाजता दर्शन. रात्री गोवंशाला मारले ठार. शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. गोंडगाव बांबरूड बिबट्याचे भीतीने शेतकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. 3 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता गोंडगाव, तालुका भडगाव येथील रहिवासी प्रदीप गोविंदा भदाने वादळी वातावरणाने लाईट गेल्याने शेतात मोटर चालू करण्यासाठी जात असताना त्यांना बिबट्याचे दर्शन झाले. घाबरलेल्या अवस्थेत शेतकऱ्यांनी कसे बसे आपले प्राण वाचवत गावाकडे धाव घेतली. घाबरलेल्या शेतकऱ्याला रात्री दवाखान्यात नेत सलाईन लावून दिलासा देण्याचा प्रयत्न करीत असतानाच त्यांच्या शेजारील शेतात रात्री 2-3च्या सुमारास माजी पोलीस पाटील फकीरा रतन पाटील यांच्या शेतात गोऱ्याला ठार केल्याची घटना त्यांचा नातू सुनील भामरे व नितीन भामरे सकाळी लक्षात येताच परिसरात एकच भीतीचे वातावरण तयार झाले आहे. वन विभागातर्फे घटनास्थळाचा स्पॉट पंचनामा केला असून यावेळी वन सेवक ज्ञानेश्वर पाटील, अशोक पाटील, राजेंद्र पाटील, प्रदीप भदाणे, शरद पवार, पत्रकार सतीश पाटील, राममूर्ती भदाणे, नाना पाटील उपस्थित होते. तर अवघ्या 3 महिन्यापूर्वी या शिवारात बांबरूड येथील अनिल निंबा पाटील गुरांचा गोठ्यावर हल्ला केल्याने परिसरात बिबट्या हा गेल्या अनेक दिवसांपासून राहत असून नागरिक व पशुधन मालकात घबराटीचे वातावरण पसरले असून वन विभागामार्फत हिंस्त्र प्राण्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची मागणी ही नागरिक करीत आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
तो काही त्याला दिसतं की आपल्याहून जास्त मोठा आहे बुवा.
अच्छा.
आपण त्यांच्या हाईटने उंच होऊन जातो आणि त्याच्यापेक्षा.
म्हणजे असे केल्यानंतर सहसा हल्ले होत नाही बा ते.
हा, हल्ला होत नाही.
बरं. मग आता पुढील कारवाई काय करणार आहे तुम्ही?
आता पंचनामा वगैरे झाला, PM report घेऊ, ऑनलाईन करावं लागेल. ऑफिसला जमा केल्यानंतर ते त्यांचं मानधन भेटून जाईल, त्यांना नुकसान भरपाई भेटून जाईल.
याचं नुकसान भरपाई मिळून जाईल. प्रथमदर्शनी बिबट्या कसा दिसला?
काल संध्याकाळी जेव्हा मी शेतात आलो ना, 6-6:30 वाजता लाईट गेली होती, तर वादळ होतं थोडं, तर लाईट गेली होती. मी मोटर चालू करण्यासाठी शेतात आलो, तर माझ्या विहिरीवर मी जेव्हा जात होतो, तो विहिरीजवळच माझ्या समोरच 10 ते 12 फुटाच्या अंतरावरती बिबट्या होता. मी त्याला इतका क्लिअर पाहिला की मला माझं काय करायचं आणि त्याने त्याने काय करायचं ते समजत होतं दोघांना बी. पण बाकीच्यांना वाटत होतं की हा बिबट्या नाही, कुत्रा असेल, रानडुक्करच आहे. पण 10 फुटावर मी शिक्षित माणूस आहे, मी काही असं अशिक्षित नाही आहे की मी ओळखणार नाही बुवा की बिबट्या कसा राहतो, वाघ कसा राहतो, डुक्कर कसा राहतो, कुत्रं कसं राहतो. काही काहींना तेच वाटायचं की खोटं बोलतो बा. पण मी त्याला इतका पाहिला की त्याची शेप इतकी जाड, पाय इतके जाड, त्याचा पाठीचा भाग किती चौडा होता, त्याच्या अंगावर ठिपके कसे आहेत, त्याचा पट्टे कसे होते, ते मी इतकं क्लिअर कट पाहिलं. जेव्हा गावात वार्ता फिरली तेव्हा बाकीच्यांना खोटं वाटायचं. पण सकाळी जेव्हा माझ्याच बांधाला बांध जेव्हा घटना घडते, एक वासरी फाडतोय, इतकं घडून सुद्धा लोकांना वाटतं की बिबट्या नसणार, हे नसणार, पण ते रिअल कट एकदम सत्य घटना आहे की ओरिजिनलमध्येच बिबट्या आहे. आणि मी शिक्षित असल्यामुळे मी गॅरंटीने सांगत होतो की या बिबट्याची. पण रात्री मला माहिती आहे की माझा जीव मी कसा वाचवला. मी 1 किलोमीटर पळत इतका पळत सुटलो की मला रात्री दवाखान्यात तीन चार सलाया लागल्या, इंजेक्शन लागल्या, 1000, 1500, 2000 खर्च आला. तेव्हा सकाळी ही घटना घडल्यास मला सत्य वाटलं की आपण जे केलं ते सत्यच पाहिले आणि होतं सत्यच होतं. पण लोकांना वाटत होतं की 2-5% चुकीचं असेल बुवा, हे असेल ते असेल, पण चुकीचं नाहीच आहे.
आज समजा जनावरावर झालं, पण उद्या उठी माणसाचं, माझं जर रात्री काही झालं असतं तर मी काय केलं असतं, माझ्या घरच्यांनी काय केलं असतं? किंवा परिसरात आता शेतकरी लोक शेतात कामं चालू आहे, रब्बीचे हंगाम चालू आहे, ते आता काय करणार?
नाही, पण आता ही तर परिस्थिती आजच्या दिवसापूर्वी सुटली, पण परिसरात बिबट्या हे निश्चित झालेलं आहे.
निश्चित झालं.
मग तुम्ही जे भयभीत झालेले आहे किंवा बाजूलाच तुमचं आता एक पशुधन वगैरे तुम्ही राहतात, आता काय काळजी घेणार आहे तुम्ही आणि याच्यासाठी काय उपाययोजना व्हायला पाहिजे असं वाटतं?
माझं म्हणणं वन विभागाने याच्यावर काहीतरी निर्बंध घालणे पाहिजे. गव्हर्नमेंट म्हणतं किंवा वन विभाग म्हणतं आम्हाला काही अधिकार नाही. मग जेव्हा माणसाच्या जीवावर भेटेल तेव्हाच अधिकार भेटतील का? मग माणसाचा जीव चांगला आहे का प्राण्यांचा जीव चांगला आहे? काल मी वाचलो, उद्या जर कोणी नाही वाचलं, माझा बाप म्हातारा आहे, माझा बापाला पळता येत नाही. जर माझ्या जागेवर माझे वडील राहिले असते, लहान मुलगा राहिला असतं किंवा शेजारी कोण राहिलं असतं तर काय केलं असतं त्यांनी?
लहान मुलगा राहिला.
मला थोडीफार अक्कल होती किंवा मी थोडा शहाणा होतो म्हणून पळत सुटलो, आवड्या मारत सुटलो, म्हणून माझा जीव वाचला.
आता
माझ्या जागेवर दुसरा राहिला असता त्याचा कार्यक्रम जागेवर झालाच असता ना.
आता शेतात तुमचे पशुधन वगैरे इथंच राहतात?
आहेत ना शेतात पशुधन आहे. आता दिवसा शेतात यायचं का नाही यायचं, शेतकऱ्यांनी यायचं की नाही यायचं, तो मोठा प्रश्न पडलाय. आणि गव्हर्नमेंट म्हणतं की पकडायचा अधिकार नाही, मग करायचं काय? लोकांना खाऊ द्यायचं का? याच्यावर काहीतरी निर्बंध लागणं गरजेचं आहे. तुम्ही पिंजरे बसवा, काय करायचं ते करा.